म्हणजे सामान्य ओबीसींना सुद्धा वाटतं, सामान्य दलित बांधवांना, मुस्लिम बांधवांना वाटतं, जर नोंदी सापडल्या असतील सरकारी तर आपण फुकट भांडण भांडण काय विकत घेतात आपले नेते, हे त्यांना वाटायला लागलं. हा, नसत्या नोंदी सापडल्या, मराठ्यांचं गॅझेट नव्हतं नसतं. ओबीसीच्या यादी जी तयार झाली मंडल कमिशनच्या अगोदर पण होती, ते त्र्याऐंशी क्रमांकाला जर मराठा आणि कुणबी आहे तर आपल्या नेत्यानं जाणून बुजून काही आमिष आपल्या नेत्याला दिलीत की काय, का हे मराठ्यांचं भांडण विनाकारण उकरून घेऊन सामान्य ओबीसीत आणि सामान्य मराठ्यात भांडणं लावायचं काम करायला लागले, हे त्यांच्या लक्षात आले. म्हणून ते सगळ्या जाती धर्माचे लोक रॅलीमध्ये सहभागी व्हायला लागले. आता तरी सरकारनं आणि ओबीसीच्या मुकादम जो आहे येवल्याचा, त्यांनी सगळ्याचा कार्यक्रम लावलाय, ओबीसीत आणि मराठ्यात भांडणं लावायचं, त्या मुकादमानं तरी समजून घेणं गरजेचं.
पण हाके तुमच्या विरोधात नेहमी बोलताय, पण तुम्ही तुम्ही सतत म्हणताय की मला धनगर समाजाचं कुणीही माझ्या विरोधात नाही आहे, ओबीसी समाजाचं कुणी विरोधात नाही आहे. तुमच्या टीका होत असली तरी ही तुमची भूमिका काय आहे?
नाही नाही आता शेवट कालही सांगितलं, विदर्भामध्ये एस सी मध्ये आहेत, खानदेशात एस टी मध्ये आहेत, मराठवाड्यात पश्चिम महाराष्ट्रात ओबीसी मध्ये एक जात अशी कशी असू शकते? तुम्ही काहीतरी, अरे एक जात आहे ते एकाच ठिकाणी असली पाहिजे. बघा आता एका राजपूत समाजाला आरक्षण आहे, दुसऱ्या राजपूत समाजाला नाही. तुम्ही काय निकष लावला? राजपूत समाजाला एकात आरक्षण आहे, एकात नाही. एका मुस्लिमांना आरक्षण आहे, दुसऱ्या मुस्लिमांना आरक्षण नाही. बागवानाला आरक्षण आहे, शेती कसतो म्हणून. एका मुसलमानाला आरक्षण वावरच नाही. तुम्ही त्या दोन एकर त्याला ते आता उभा ठेवता दाखीन तुम्हाला, झाला शेतकरी तो. असं कसा निकष लावू शकता तुम्ही?
त्याच्यामध्ये असं आहे आणि आमची मागणी अशी, ज्या मराठ्यांची नोंद सापडली त्याच्या नोंदीच्या आधारावर ज्या मराठ्यांची नोंद सापडली नाही त्याला कुणबी प्रमाणपत्र शपथपत्राच्या आधारावर द्यायचं का? तर त्याचा ज्याची नोंद मिळाली त्याचा व्यवसाय शेती आहे आणि त्याच्या सोयऱ्यांचा पण. सगळ्या सोयऱ्यांना का द्यायचंय? तर त्यांचा रोटीबिटी व्यवहार पण होतो, व्यवसाय पण एकच आहे. फक्त त्याची नोंद सापडली नाही म्हणून शपथपत्राची गरज आहे. त्याची नोंद नसली तरीही त्याला द्यायचं, हे आमचं ठरलेलं आहे. तशी ती अधिसूचना आहे. आणि चंद्रकांत दादा उलट सांगत आहेत, सगळ्या सोयऱ्यांची काढायची गरज नाही, नातलागाला आधी दिलं जाईल. तुम्हाला नातलग आणि सगळे सोयरे याच्यातला फरक कळतो का दादा? त्यांचं असं म्हणणं आहे सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी करायची नाही, ज्याची नोंद सापडली त्याच्या नातलागाला आम्ही देतो, सगळ्या सोयऱ्यांना देतो. म्हणजे कोण? ज्याची नोंद सापडली त्याचा चुलता, आजा, पुतण्या. चुलत्याचं पुतण्याचं का लग्न होतं का? त्यांच्यात लग्न करतात का दोघं एकामेका? तुमच्यात करतात का? सगळे सोयरे आणि नातलग हे चंद्रकांत दादाला फरक कळतो का? आमची मागणी सगळ्या सोयऱ्यांची आहे.
आणि तुम्ही तिसरंच गैरसमज पसरीत आहे. अंमलबजावणी होणार तर तशीच होणार, नसता ती अंमलबजावणी करू नका, आम्हाला गरज नाही. आम्ही ओबीसीतून कसं मिळवायचं ते मराठी बघतो.
कळतं मग तो ओबीसी असो किंवा मराठा असो, तात्पुरती काडी लावायची, वाद लावायचा म्हणून हे काम चालू आहे. म्हणून मी असं म्हणलो होतो की सरकारने मला उघडं पाडायचं ठरवलंय, मला संपवायचं ठरवलंय, मला बदनाम करायचं ठरवलंय, फक्त समाजाने मला उघडं पडू देऊ नका. जर समाजाने उघडं पडू दिलं तर समाजाच्या लेकराचं उद्या सकाळी वाटलं नाही आरक्षण मिळणार, नाही मिळू देणार. मग आता आरक्षण जर आपल्याला मिळवायचं असेल तर समाजाला, मलाही कुणी नाहीये, मी समाजाला मायबाप मानलंय, मी कुटुंबाला सुद्धा समाजापुढे किंमत देत नाही. मग त्यावेळेस कुटुंब म्हणून, माझा मायबाप म्हणून समाजानं सगळे कामं सोडून ताकदीनं या आंदोलनाच्या पाठीशी उभा राहायला पाहिजे, माझ्या पाठीशी, एवढंच माझं म्हणणं आहे. पण दहा बी मराठी राहिले, शेवटचं सांगतो, तरीही ही manojjarange मरेपर्यंत मागं हटणार नाही. आता ठेवायची, छगन भुजबळला दंगली घडून आणायच्यात, त्याने ते लोक पेरलेत, भाषणं वाटून दिलेत, तो हे भाषण करायचं, तो ते करायचं, पण आम्ही त्यांना कधी शत्रू मानणार नाहीत, मानलं नाही. पण त्याला मात्र छगन भुजबळला तो ओबीसीचं आणि मराठ्यांमध्ये वाद लावतोय, गोरगरिबांवरती केसेस करून मोकळा होईल ओबीसीवरती आणि मराठ्यांवरती, कोणी सातबारा सुद्धा घेऊन येत नाही. म्हणून ओबीसी बांधवांना आणि मराठा बांधवांना माझी विनंती आहे, सत्य समजून घ्या. आमच्या सरकारी नोंदी आहेत, आमचं हक्काचं गॅजेट आहे, सातारा संस्थांचं असेल, हैदराबाद स्टेटचं असेल, बॉम्बे गव्हर्नमेंटचं असेल, त्र्याऐंशी क्रमांकाला सुद्धा तुम्ही वाचून बघा, कुणबी तिथं आहे. जसे तुमचे पोटजाती घातल्यात मध्ये पोटजात उपजात म्हणून तसे मराठ्यांचीच आहे. आपण विनाकारण हे आपल्यात वाद लावायला लागले, ते सामान्य ओबीसी बांधवांना माझं सांगणं आहे, तुम्ही फक्त आरक्षण समजून घ्या. आपल्या आपल्यात वाद लावून त्यांना त्यांचं राजकारण साधायचंय, कारण हे राजकारणी लोक आहेत, आमचे सुद्धा आणि तुमचे सुद्धा. आमचे काय लय नीट नाहीत, आमचे सुद्धा सगळे काडी लावायचे. तुम्हाला घराघरातल्या मराठ्याला आरक्षण दिल्याशिवाय मी मागं हटणार नाही. मी खचतोय, तुम्ही आत्महत्या केली, मी बेगडी नाहीये तोंडापुरता बोलणार. आईच्या बायकोच्या कंपाळाचं जर कुंकू पुसलं ना, कोणी मदतीला नाही आहे. आपलं कुटुंब उघड्यावर पडतं, सगळे हाल हाल होते. लोकांची मन आहे, लाख मेले तरी चालतील, पण लाखाचा पोशिंदा जगला पाहिजे. मी उलटी मन केली त्याची, कोटीनं मराठा जगला पाहिजे, एक मेला तरी चालेल, मी मरायला तयार आहे, बलिदान द्यायला तयार आहे. तुम्ही जर आज तुम्हाला वाटलं एका टक्क्यावर हुकलं म्हणून तुम्ही आत्महत्या करणार असाल तर करू नका. एक वर्ष गॅप गॅप पुढच्या वर्षी शिका, त्याच्या आत मी आरक्षण देतो. खचून जाऊ नका, एक वर्ष कमी होईल, तुम्ही कायमच्या आयुष्यातून संपायला लागला. कायम संपण्यापेक्षा एक वर्ष वाया जाईल, जाऊ द्या, गेलं तर गेलं, पण आत्महत्या कोणी करू नका. माझी तुम्हाला हात जोडून कळकळीची विनंती, आरक्षण घराघरातल्या मराठ्याला दिल्याशिवाय मी हटत नाही. यादीवरती कुणबी आहे, ज्या एकशे ऐंशी जाती घातल्या, आता त्या तीनशे साडेतीनशे चारशे झाल्या. म्हणजे बाकीच्या जाती ह्या पोट जाती उपजाती म्हणून घातल्या, त्यांचा आणि यांचा व्यवसाय एकच आहे म्हणून त्यांनी घातल्यात. मग कुणबी मराठ्यांचा व्यवसाय शेती आहे, बाकीच्या महाराष्ट्रातल्या मराठ्यांचा व्यवसाय शेती आहे. मराठ्यांची पोट जात म्हणून कुणबी ओबीसी आरक्षणात जात नाही का? बाकीच्या कशा गेल्या? त्यांचा आमचा व्यवसाय तर एकच आहे, त्यांचा आमचा रोटी बेटी व्यवहार पण होतो. जे तुमचे निकष आहेत ते आम्हाला का लागू होत नाही? ही पहिल्या दिवसापासूनचीच मागणी, मागणी बदललेली नाही.
आणि कोणी किती म्हणलं बदलली तर ती बदलत नाही. हैदराबादचं गॅजेट आहे, सातारा संस्थांचं आहे, बॉम्बे गव्हर्नमेंटचं आहे, सरकारी नोंदी आहेत, फक्त त्यांना बोलता येत नाही. म्हणून छगन भुजबळांनी एक काम केलंय, एक दहा वीस जण हाताखाली धरलेत आणि बळच बोलायला लावलेत. म्हणजे नाही का, आपल्याला एखाद्या संग जर भांडण करायचं असलं, समोरचा नसला करीत बी तरी उगाच गुताडा द्यायचा त्याला, पेटावायचं कुठून तरी. धनगर बांधवांचं मराठ्यांचं काहीच झालेलं नाही बाबा कधी. कशाला तुम्ही धनगर बांधवात आणि मराठा बांधवात भांडण लावताय? एन टी व्हीजेएनटी मध्ये तुमचा वेगळा प्रवर्ग आहे, तुमच्या याला नाही धक्का लागत. साधा येडा माणूस सुद्धा सांगू शकतो की ही एकोणीस टक्क्याची लढाई आहे, सत्तावीस टक्के आरक्षणातले नाही. निवेदन दिलं होतं, सांगितलं होतं चोपन्न लाख नोंदी निघाल्या, त्या खऱ्या आहेत का खोट्या आहेत? तर त्यांनी त्याच्यावरती अभिप्राय दिलेला आहे, प्रोसिडिंग बुक आहे सरकारचं, त्याच्यावर त्यांनी सांगितलंय चोपन्न लाख नाही सत्तावन्न लाख नोंदी सापडल्या.
दमच निघून ते घाबरले हा. मांडीवर उभे निघा आमची.
मग सत्तावन्न लाखाला तीनच धरू आपण, एका एकाच्या पन्नास पन्नास निघाल्यात एका नोंदीवर, तरी दीड कोटी मराठा आज आरक्षणात गेलाय. म्हणजे कधीच वाटत नव्हतं मराठ्यांना मिळेल का. दहा टक्के आम्हाला मान्य नाही, ते टिकणार नाही म्हणून, पण दहा टक्के आरक्षण सुद्धा मराठ्यांना या आंदोलनामुळे मिळालंय. म्हणजे हे दीड कोटी म्हणजे हे आरक्षण मिळालंय, ते दहा टक्के आज शंभर टक्के मराठ्यांना आरक्षण मिळालेलं, पण ते टिकणार नाही म्हणून आम्हाला मान्य नाही. मी शेंडगे भाऊंना उत्तर दिलं नाही कधी, ना तायवाडे भाऊंना दिलं नाही, ना पडळकर भाऊंना दिलं नाही. मी ओबीसीच्या कोणत्याच नेत्याला विरोधक शत्रू मानलेलं नाही आणि धनगर बांधवांच्या कोणत्या नेत्याला नाही, कारण आमचा वाद त्यांच्याशी नाहीच, सरकारशी.
ते ते तुम्हाला विरोधक मानतात.
आता त्याला मी काय करू, ज्याचा त्याचा आता विचाराचा भाग आहे, त्याला मी काय करू, मी नाही मानत. मला वाटतं गोरगरीब धनगरांचं चांगलं व्हावं, त्यांना एसटीतून आरक्षण मिळावं, ही मागणी मी स्वतःहून मागं नसतानाही लावून धरली. त्यांनी जर ती लावून धरली, आतापर्यंत हे जे आंदोलन केले ते जर धनगर बांधवासाठी केले तर आतापर्यंत धनगर बांधव एसटी आरक्षणात गेला सुद्धा असता. चलो धन्यवाद दादा.